पीएम नरेंद्र मोदी हे जगातील सर्वात लोकप्रिय नेते ठरलेले आहेत. ट्रम्प आणि मेलोनीच्या रँकमध्ये घसरण झालेली आहे आणि कोण कितव्या स्थानी आहे, पहिल्या पाच यादीमध्ये कोणाची नावे आहेत, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा जगातील सर्वात लोकप्रिय नेते ठरले आहेत. बिझनेसमॅ business intelligence company morning consult करून जुलै दोन हजार पंचवीसचा अहवाल समोर आला. यात पंतप्रधान नरेंद्र मोदींना पंच्याहत्तर टक्के लोकांनी रेटिंग दिले. तसेच बघा, हा सर्वेक्षण चार जुलै ते दहा जुलै दरम्यान करण्यात आला होता. या सर्वेत वीसपेक्षा जास्त देशाच्या नेत्यांचा समावेश होता. भाजपच्या I T सेलचे प्रमुख अमित वाल मालवीय यांनी या रिपोर्टचा डेटा शेअर केला. मॉर्निंग कन्सल्ट करून जारी करण्यात आलेल्या अहवालानुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी लोकप्रियतेत पहिल्या स्थानी आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावर दक्षिण कोरियाचे राष्ट्रपती ली जे म्यू म्युंग आहेत. त्यांना एकोणसाठ टक्के अप्रुव्हल रेटिंग मिळालेलं आहे. म्हणजे दुसऱ्या क्रमांकावर दक्षिण कोरियाचे राष्ट्रपती आहेत. लोकप्रिय नेत्यांच्या यादीमध्ये अर्जेंटिनाचे राष्ट्रपती जेव्हिआर मिलेई तिसऱ्या स्थानी आहेत. त्यांना सत्तावन्न टक्के लोकांनी अप्रुव्हल रेटिंग दिलेलं आहे. तर कॅनडाचे मार्क कार्नी यांना छप्पन टक्के, तर ऑस्ट्रेलियाच्या अँथनी अल्बनीज यांना चोपन्न टक्के अप्रुव्हल रेटिंग मिळालेलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यां आणि इटलीच्या नेत्या मेलोनी हे या यादीमध्ये मागे पडलेले आहेत. ट्रम्प यांना चव्वेचाळीस टक्के लोकांनी अप्रुव्हल रेटिंग दिलेलं असलं तरी पन्नास टक्के लोक त्यांच्या विरोधात आहे. इटलीच्या जॉर्जिया मेलोनी यांना फक्त चाळीस टक्के लोकांनी अप्रुव्हल रेटिंग दिलं आहे, तर चोपन्न टक्के लोक त्यांच्या विरोधात आहेत. सर्वात कमी लोकप्रिय नेत्यांमध्ये फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन आणि झेक रि रिपब्लिकचे पंतप्रधान पेट फिओला यांचा समावेश आहे. त्यांना फक्त अठरा टक्के लोकांकडून अप्रुव्हल रेटिंग देण्यात आलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मोदी हे पुन्हा जगातील सर्वात लोकप्रिय नेते ठरलेले आहे आणि पुन्हा एकदा संपूर्ण जगात भारताचा डंका उडालेला आहे. मोदी या एक नंबरवर आल्या आल्यामुळे सर्वत्र मोदी नरेंद्र मोदी यांची चर्चा सुरू आहे आणि ट्रम्प आणि मेलोनी यांच्या रँकमध्ये खूप मोठी प्रमाणात घसरण झालेली आहे.